अमरावती शहर हे जिल्ह्याचे मुख्यालय असून सरकारी, खासगी व सार्वजनिक क्षेत्राचा दिवसेंदिवस विस्तार होत आहे. सध्या वाढती बेरोजगारी लक्षात घेता उमेदवारांना कौशल्य विकासावर आधारित रोजगार सक्षम प्रशिक्षण देणं आवश्यक आहे. नामांकित उद्योगांच्या मागणीनुसार रोजगार सक्षम प्रशिक्षणार्थी निर्माण करण्याची आवश्यकता असल्याने अद्ययावत व्यावसायिक प्रशिक्षणातून उमेदवारांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करण्यासाठी आपले सर्वतोपरी प्राधान्य राहणार असल्याचा विश्वास अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केला आहे. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, अमरावती येथे शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी भेट देऊन विविध उद्योजकता प्रशिक्षण कार्यक्रम, रोजगार मार्गदर्शन, रोजगाराच्या संधी व इतर सुविधा आदींबाबतची माहिती जाणून घेतली. केंद्राच्या सहाय्यक आयुक्त प्रांजली बारसकर यांनी त्यांना विस्तृतपणे माहिती दिली आहे. केंद्र सरकारच्या स्किल इंडिया संकल्पनेला अनुसरून युवक युवतींचं कौशल्य विकासाद्वारे सक्षमीकरण करण्याला घेऊन अमरावती केंद्राच्या वतीने तीन ठिकाणी प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात आलं असून 747 उमेदवारांनी प्रशिक्षण पूर्ण केलंय. तसेच जिल्ह्यातील 9 नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करून सध्या 160 उमेदवार प्रशिक्षण घेत आहेत. तर राज्य शासनाची लाडका भाऊ योजना म्हणून उल्लेखित असलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत आतापर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 256 आस्थापनांमध्ये एकूण 5307 उमेदवारांनी योजनेत सहभाग घेतलाय, अशी माहिती जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावतीच्या सहाय्यक आयुक्त प्रांजली बारसकर यांनी माहिती देऊन आमदार सौ सुलभाताई खोडके यांना अवगत केलंय. यावेळी आमदार महोदयांनी केंद्राच्या कार्यप्रणालीवर समाधान व्यक्त करीत प्रशिक्षण कार्यक्रम अधिक विस्तारित करून प्रवेश मर्यादा सुद्धा वाढविण्यासाठीही सूचना केली. तसेच केंद्राचे कौशल्य विकास अधिकारी AS Thackeray यांनी सुद्धा किमान कौशल्य विकास कार्यक्रमाविषयी माहिती दिली. बेरोजगार उमेदवारांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यासाठी सध्या कौशल्य विकासाच्या अनेक चांगल्या योजना कार्यान्वित करता येऊ शकतात. त्यासाठी कुठलीही मर्यादा नाही. मात्र चांगल्या प्रशिक्षण संस्था मिळत नसल्याने अडचण जाणवत आहे. शासनाचे प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यासाठी मार्गदर्शन केंद्र व संस्थांना मान्यता देण्याची प्रक्रिया सुलभ झाल्यास संस्था प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यास तयार होणार असल्याची माहिती AS Thackeray यांनी दिली. यावर आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सांगितले की नामांकित उद्योग समूहांची काय मागणी आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं असल्याने लवकरच उद्योजकता विकासासाठी कार्य करणाऱ्या आस्थापनांसोबत बैठक घेऊन चांगला रोजगार सक्षम प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यासाठी संस्थांना पाठबळ देणार असल्याचं आमदार महोदयांनी सांगितलं. यावेळी महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी सांगितले की कौशल्य विकास केंद्राच्या वतीने आयोजित रोजगार मेळाव्यातून निवडलेले गेलेले उमेदवार हे आज पुणे, मुंबई, बँगलोर सारख्या शहरातील कंपन्यांमध्ये कामाला आहेत. त्यांना स्थानिक पातळीवर रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी म्हणून सर्व प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांनी आजच्या प्रगत, अद्ययावत व डिजिटल युगात आधुनिकतेची कास धरणं महत्त्वाचं आहे.
जिल्ह्यात जे उद्योग सेवा, हॉस्पिटॅलिटी, खाजगी कंपन्या, प्रवास व पर्यटन सेवा, ऑटोमोबाईल सेवा, कृषीपूरक सेवा उपलब्ध आले, त्याला अनुसरून रोजगार सक्षम प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याची सूचना आमदार संजय खोडके यांनी केली आहे. अमरावती जिल्ह्यात नांदगाव पेठ MIDC येथे मेगा टेक्स्टाईल पार्कमध्ये गारमेंटचा मोठा हब निर्माण होत आहे. त्या अनुषंगाने गारमेंट झोनला लागणारं मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी सुद्धा रोजगार व उद्योजकता प्रशिक्षण केंद्राने एक कृती कार्यक्रम तयार करावा, यासाठी सुद्धा सर्वतोपरी सहकार्य राहणार असल्याचं आमदार संजय खोडके यांनी सांगितलं. दरम्यान आमदार महोदयांनी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावती येथील प्रशिक्षण केंद्र, अभ्यासिका तसेच मार्गदर्शन कक्षाची पाहणी केली आहे. तरुणांना रोजगाराभिमुख बनविणाऱ्या या केंद्राने कौशल्य विकासाच्या योजनांची जनजागृती व प्रसारावर भर द्यावा. आगामी काळात शहरात मोठा रोजगार मेळावा आयोजित करून तरुणांना भरमसाठ रोजगाराच्या संधी उपलब्ध करू, असा विश्वास आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. यावेळी शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके, ITI निदेशक संघटनेचे अध्यक्ष भोजराज काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष प्रशांत डवरे, माजी सभापती मनपा अविनाश मार्डीकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष ऋतुराज राऊत, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आकाश हिवसे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्ष संकेत बोके आदींसह सर्व सहकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.